महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती तासगाव शाखेच्या वतीने वासुंबे, तालुका तासगाव येथील महिला सुलोचना सुदामा माळी यांना अंनिसच्या कार्यकर्त्यांनी जटमुक्त केले. या महिलेस गेल्या दहा वर्षांपासून चार फूट लांबीच्या जटा निर्माण झाल्या होत्या. त्याचा भयंकर त्रास त्यांना होत होता, पण देवीच्या कोपाच्या भीतीने त्या जटा काढायला तयार नव्हत्या. अंनिस कार्यकर्त्यांनी त्यांचे प्रबोधन समुपदेशन करून त्यांना जटामुक्त केले. तासगाव अंनिसच्या शाखेच्या वतीने नुकतीच भानामती करणीसारख्या भासणारी घटना प्रबोधनाच्या माध्यमातून थांबवली होती. या बातमीस प्रसारमाध्यमांनी खूप चांगली प्रसिद्धी केली. याचाच परिणाम म्हणून वासुंबे गावातील ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यरत असणारे रणजित ठाकूर यांनी तासगाव अंनिसचे कार्याध्यक्ष अमर खोत यांना वासुंबे गावातील एका महिलेचे जटेमुळे आरोग्य बिघडले असल्याचे सांगितले. ही माहिती मिळताच अमर खोत आणि प्राचार्य वासुदेव गुरव यांनी महिलेच्या घराला प्रत्यक्ष भेट दिली. अंनिस कार्यकर्त्यांनी त्यांचे प्रबोधन व समुपदेशन करून डोक्यात आलेली जट आणि देवी यांचा काहीही संबंध नाही असे सांगितले. यावेळी प्राचार्य वासुदेव गुरव म्हणाले की, जट काढल्यावर आपल्या आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट प्रसंगाला कोणताही देवीचा संबंध असत नाही. केसाची योग्य निगा न राखल्यामुळे केसांमध्ये गुंता होऊन जट निर्माण होते. जट निर्माण होण्यास देवी कारणीभूत नसते. अंनिसच्या महिला विभागात धडाडीने काम करणाऱ्या सुजाता म्हेत्रे, नूतन परीट, ऋतुजा खोत व रेखा गुरव यांनी महिलेला जटमुक्त केले. यावेळी रामचंद्र माळी, सागर माळी, प्रमोद म्हेत्रे, वासुदेव गुरव, अमर खोत उपस्थित होते.
तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी सुलोचना माळी या वृद्ध महिलेच्या जटा निर्मूलन केल्या. त्यांना गेल्या दहा वर्षापासून जटेचा त्रास होत होता, परंतु देवी कोपाच्या भीतीमुळे त्या जटा काढायला तयार नव्हत्या. आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरी भेट देऊन त्यांचं समुपदेशन केलं, प्रबोधन केलं आणि आज अनिच्या तासगाव शाखेच्या कार्यकर्त्यांनी त्या महिलेला दहा वर्षाच्या जटेतून मुक्त केलेलं आहे. अशा या जटा दैवी कोपामुळे होत नाहीत, तर केसामध्ये अस्वच्छता राखल्यामुळे होतात. अशा जटा कुणाला काढायच्या असतील त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या शाखेशी संपर्क साधावा.
चाळीस आठशे साठ. काय आलं पप्पा?